दुसऱ्या टप्प्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. सगळ्याच पक्षांचे दिग्गज नेते प्रचारात उतरलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज भाजप उमेदवार अनुप धोत्रेंसाठी सभा होतीये. तिकडे रायगडच्या माणगावात शरद पवारांची महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीतेंसाठी सभा होतीये. मुख्यमंत्री eknath shinde आणि उद्धव ठाकरे आज परभणीमध्ये सभा घेत आहेत. महादेव जानकरांच्या प्रचारासाठी शिंदेंची तर उद्धव ठाकरेंची संजय जाधवांसाठी सभा आहे. devendra fadnavis आज पुन्हा अमरावती दौऱ्यावर असतील. धारणीत नवनीत राणांसाठी तर चांदूर रेल्वे येथे रामदास तडस यांच्यासाठी फडणवीस सभा घेत आहेत. तर बुलढाण्याच्या खामगावात शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची प्रतापराव जाधवांसाठी सभा होणार आहे. तर सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे मुळशीत सभा घेणार आहेत. दिग्गज नेत्यांच्या दिग्गज उमेदवारांसाठी आज सभा होताना आपल्याला दिसतील.